सावरकुटकरांचा लाकडी ओंडक्यावरील जीवघेणा प्रवास संपला. शहापूर तालुक्यातील सावरकुट गावातील विद्यार्थी आणि नागरिकांना पावसाळ्यात शिरोळ आश्रमशाळेत आणि शहापूरकडे येण्यासाठी लाकडी ओंडक्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. सदर बाबीची गंभीर दखल घेत माजी खासदार कपिल पाटील यांनी एकात्मिक आदिवासी प्रकल्प शहापूर यांच्याकडे सतत पाठपुरावा करून येथील ओढ्यांवर दहा लाखांचा निधी मंजूर करून या ठिकाणी सुसज्ज असा लोखंडी पादचारी पूल बनवल्याने स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षानंतर येथील नागरिकांचा लाकडी ओंडक्यावरील जीवघेणा प्रवास संपला आहे. तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात असणाऱ्या सावरकुट येथील विद्यार्थी व नागरिकांना ये जा करण्यासाठी पावसाळ्यात चक्क लाकडाच्या ओंडक्यावरून जीवघेणा प्रवास करावा लागत होता. या लोखंडी पादचारी पुलाचा दापूर, माल, सावरकुट या गावांचा एकमेकांशी पावसाळ्यात तुटणारा संपर्क आता जोडला गेला आहे. तसेच माजी खासदार कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने शहापूर तालुक्यातील आदिवासी बहुल भागात आदिवासी प्रकल्प अंतर्गत ठक्कर बाबा योजनेतून पासष्ट गावांसाठी सहा कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आला आहे.
खासदार साहेब यांनी सावरकुट नागरिकांनी याला पहिले लाकडाचा हे होता वंटा आणि आता लोखंडी ब्रिज तयार करून अ, आमची हे केली.
हा, येणे जाण्याची.
हं. आम्ही आभारी आहोत कपिल पाटील साहेब.
येण्या जाण्याची सुविधा केली.
येण्या जाण्याची सुविधा केली आहे.